न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा बदल हवा होता बदल झाला शिक्षकांच्या हातात परिवर्तनाची मशाल अठ्ठावीस वर्षाची सत्ता संपली स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचा दणदणीत विजय अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी अप्पासाहेब शिंदे आणि व्हाईस चेअरमनपदी अर्जुन वाळके यांची बिनविरोध निवड झाली नुकतेच पार पडलेल्या पंचवार्षिक निवडणुकीत स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने एकवीस शून्य असा दणदणीत विजय मिळवत अठ्ठावीस वर्षांची सत्ताधारी पुरोगामी सहकार मंडळाला खाली खेचले निवडीनंतर ढोल ताशांच्या गजरात जल्लोष करण्यात आला जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली बापूसाहेब तांबे आणि संजय पवार यांनी नूतन संचालक मंडळाचा सत्कार केला सभासदांचा विश्वास जपत पारदर्शक आणि विकासभिमुख कारभार करू असं आश्वासन अप्पासाहेब सभासदांचा विश्वास जपत पारदर्शक आणि विकासभिमुख कारभार करू असं आश्वासन अप्पासाहेब शिंदे यांनी दिलं अहमदनगर पदी के माझी निवड झालेली आहे आणि आमचे चेअरमन मान्य श्री अप्पासाहेब शिंदे सर यांच्या नेतृत्वाखाली एकटी जो आज या ठिकाणी सर्व नगर जिल्ह्यातील सर्व सभासदांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी पुढील भविष्यकाळामध्ये सर्व सभासदांचे मार्गदर्शन घेऊन एक चांगल्या पद्धतीनं एक पारदर्शी एक पदर्शी एक विश्वासार्ह आणि सभासदांना जास्तीत जास्त न्याय मिळण्याचा न्याय घेण्याचं काम या ठिकाणी आम्ही गाणगाव सर संचालक मंडळाला बरोबर घेऊन एक हिताचे निर्णय सर्व सभासदांच्या हिताचे निर्णय यापडे आम्ही घेऊ आज ही चेअरमन आणि चेअरमन ची निवड झाली ही निवड आमच्या मंडळाचे अध्यक्ष दत्ता पाटील नारळे यांनी जाहीर केली सर्व सभासदांच्या आणि सर्व सदस्यांच्या अनुमतीने ही निवड झाली असून पुढील काळामध्ये अशीच एकमतानं आम्ही सर्व संचालक मंडळी राहू असे आपल्या सर्वांना मी या ठिकाणी माहिती देतो आज या ठिकाणी माध्यमिक शिक्षण सोसायटीच्या वतीने जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी आमच्या स्वाभिमानी परिवर्तन मंडळाला भरघोस यश मिळवून दिलं विशेष म्हणजे एकवीस शून्य या हरकानं जिल्ह्यामध्ये तमाम शिक्षकांनी सभासदांनी आम्हाला ते स्वाभिमानी माजी परिवर्तन मंडळाला यश मिळून दिलं त्याबद्दल मी आज अप्पासाहेब शिंदे चेअरमन झालो त्यानं सर्वांचे आभार मानतो मागील काळामध्ये या संस्थेमध्ये खऱ्या अर्थाने एकाधिकारीशाही दादागिरी गुंडशाही चालू होती या सर्व गोष्टीला सभासद नाही आणि सगळीकडे व्यक्ती या अडकानं सर्वांना निवडून दिलं या निवडून देत असताना माध्यमिक शिक्षक संघटना शिक्षक भारतीय संघटना शिक्षक परिषद मुख्याध्यापक संघ अशा जिल्ह्यातील संघटना अशा जिल्ह्यातील अनेक शिक्षक संघटने आम्हाला पाठिंबा दिला कारण या संस्थेमध्ये गेल्या चोवीस वर्षापासून हिताधिकारशा चालू होती कुणाचंही त्या ठिकाणी हाय जात होत आणि म्हणून सभासदांनी आम्हाला जो न्याय दिला हा न्याय फक्त माझ्या एकट्याच्या नसून सर्व जे आमचे एकवीस संचालक आहेत त्याचप्रमाणे तिथे तीन दहा हजार सभासद सभासद आहेत त्या सर्वांचं आहे मी जरी आज चेअरमन झालो असतो तरी हा माझा एकट्याचा सन्मान नसून जिल्ह्यातील तमाम सभासदांचा हा सन्मान आहे निश्चित आम्ही मान्य करतो आणि भविष्यकाळामध्ये या संस्थेमध्ये प्रत्येक रुपयाला रुपया कसा सभासदांचा आपला जा जाईल याचा मी या ठिकाणी कारभारामध्ये काटेकोरपणे पालन करीन आणि सभासद प्रमुख या ठिकाणी संस्था चालून सर्वचे सर्व एकवीस संचालकाला बरोबर घेऊन त्याच्यामध्ये मला जी साथ दिली खऱ्या अर्थाने मागील काळामध्ये आमचे संचालक बाबासाहेब बोरके अधिकारी आहेत महेंद्रजी इंगेश्वर आहेत आहेत आणि आता पुढे संचालक मंडळामध्ये आमच्या मार्गदर्शकामध्ये मध्ये आदरणीय रंजन आवजार राजेंद्रजी लांडे गप्पापट्टी नारे सुनीलजी पंडित सर मारुती लांडगे सर सुभाषजी पल्लक सर आमचे आमचे सर्व तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मला जी साथ दिली ती मोराची साथ आहे या साथीमुळेच मी हे करू शकलो आणि आता एकवीस चे एकवीस सगळे संचालकाला व्हायचे आमचे सर यांना बरोबर घेऊन आणि चांगला पारदर्शक कारभार या ठिकाणी मी करणार आहे कुणालाही चुकीच्या गोष्टीला ठराव या ठिकाणी देणार नाही निश्चित पारदर्शक असा कारभार करेल अशी ग्वाही आणि थांबतो पंचवीस वर्षातून पहिल्यांदा सत्ता मिळाली जुन्या काळामध्ये बामासाहेब राठोड माजी आमदार राज शिंदे एम एस फट बीजी भोसले सर यांनी संस्थाचे रोप लावले पण आज मोठ्या वृक्षात उपलब्ध झाले ते करत असताना आम्हाला फार मोठा आनंद होत आहे कारण पंचवीस वर्ष आम्ही सत्तेत नसायचो दरवर्षी पिंगर गोलाल घेता आम्ही गुणांना घटच घरी जायचो परंतु ज्या दिवशी पराभूत झालो दुसऱ्या दिवशी नाव उमेदवार होता दुसऱ्या दिवशी कामाला लागायचो आणि सगळ्यात महत्वाचं की संघटनेचं जे आमचं काम आहे जिल्हाभरात कुठेही काही होत्या त्या प्रत्येक शिक्षकाच्या साधी धावून गेलो जिल्हाभरात शिक्षकावर हल्ले आले त्या हल्ल्यामध्ये तो धावून गेलो याचे स्वय सगळ्या जाते सगळ्या जाते इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन